श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. सद्गुरु गजानन महाराज की जय. सजयति सिंधुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसा रासन्नाशति विघ्नानां. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रामृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहम्. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं. देवी सरस्वतीं व्यासं वसुदेवसुतं देवं गुरुर्ब्रह्मा गुरुः साक्षात तस्मै श्री श्रोता वक्ता जय जय. आता आज तारीख 29 तारीख, 29, 30, हां आज 30 आहे, आज 30 तारीख आहे. 30, 31, 1 आणि 2, 4 दिवस आहेत. आता 4 दिवस घरी लवकर जायची घाई करायची नाही. ज्याला कंटाळा येईल त्याने मागच्या मागे उठून जायचं. 4 दिवस तरी आता शांतपणे कथा ऐका. ज्याला वेळ नसेल, संध्याकाळचा अंधार आहे म्हणून ज्याला लवकर जावं असं वाटत असेल, ते मधनं उठले तरी त्याचा काही दोष नाही. त्याचं का म्हणजे कुणाला संकोच वाटायला नको, मी मधनं कसं उठू, धरून आणल्यासारखं बसण्यात तरी काय अर्थ आहे. <clears throat> समर्थ सांगतायत हे सगळं आपल्याला प्राप्त व्हायचं झालं तर काय करावं लागेल?
जाणणे आपणाशी आपण या नाव ज्ञान. आपल्याला जाणलं पाहिजे. म्हणजे तू कोण आहे? मी अमुक अमुक यांचा मुलगा आहे. म्हणजे एवढं तुला कळलं की तू यांचा मुलगा आहेस, बरोबर आहे. मग कोण आहे? म्हणजे मी एवढा एवढा व्यवसाय करतो, माझा एवढं एवढं आहे. हा, तुला आपण व्यवसाय करतो एवढं तरी कळलं. मग हा देह कोणाचा आहे? म्हणजे माझा आहे. एवढं कळलं तुला, हा देह आपलाच आहे, हा दुसऱ्याचा नाही. हो म्हणले कळलं. मग म्हणले असा विचार कर की हा देह कशाच्या योगाने चालतो? चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलविते हरविण. याचा विचार कर, जाण. जसं तू जाणलं की नाही मी अमुक यांचा मुलगा आहे, जसं जाणलं की नाही हे माझं घर आहे, जसं जाणलं की नाही तसं, जसं जाणलं की नाही हे माझं शरीर आहे, तसं तू जाण. जाणणे आपणासे आपण, आपल्या स्वतःला तू जाण की हे ते तू चालतोय, बोलतोय, करतोय, ते कशामुळे करतोयस? हा म्हणजे हे घेतो झोप सुखे फिरून उठतो ही ईश्वराची दया. एवढं तुला कळलं का नाही? जाणणे एवढं तुला कळलं. जाणणे आपणासे आपण या नाव ज्ञान. मग तू विचार कर, असे हे शरीर मी किती वेळा धारण केले, मग शरीर झालं तर तू पुन्हा पुन्हा कसा येतोय? हा म्हणलं आमचा आत्मा जिवंत आहे म्हणून येतो. मग जिवंत कोण राहतोय? शरीर राहते का आत्मा राहतोय? जाणणे आपणासे आपण. आपल्या स्वतःला जाणता आलं पाहिजे. काय म्हटलंय बघा, माझे शरीर माझी संपत्ती, माझे वैभव माझी संतती, या सर्वाचा अभिमान चित्ती दृढ झाला श्रीराम. ऐसे माझे माझे म्हणता अभिमाने ओझे वाहता आयुष्य वेचले अवचिता मरून गेला. हे माझं माझं म्हणता म्हणता घर इथंच राहिलं, देह इथंच राहिला, मग गेला कोण? तर या शरीरातला चार हे आहे, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे देह. मग सूक्ष्म देह गेला. आता तो देह कसा आहे? वासनात्मक देह आहे. त्याच्या मनामध्ये वासना शिल्लक राहिली. कसली वासना शिल्लक राहिली? तर माझ्या मुलाचं कसं होईल, माझ्या मुलीचं कसं होईल, माझ्या घराचं कसं होईल, माझ्या इस्टेटीचं कसं होईल, ही वासना शिल्लक राहिली. आता ही वासना शिल्लक राहिल्यामुळे पुन्हा आपल्याला जन्म घ्यावा लागतो. गोवोनी संसारी वासना, अभिमाने भोगी यातना, विषयी गुंतला चुकेना जन्म मृत्यू. असं हे विषयामध्ये मन गुंतलेलं असल्यामुळे या जीवाला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटता येत नाही. हाँ, बढ़िया क्या मिस्त्री, ठीक है, क्योंकि अभी तुलसी का विवाह आ रहा है ना, इसलिए वो अच्छा करना जरूर था. हाँ, अभी उधर ही रखो, बाद में देखेंगे, नहीं तो इसके पीछे रख दो. हाँ, रख दो खिड़की के पीछे.
हाँ, बराबर जगह आपने पकड़ ली, रहने दो. नश्वर जाणोनी म्हणे माझे. बरोबर, याला कळत नाही का या जीवाला हे सगळं नश्वर आहे, नाशिवंत आहे, कळत नाही का? कळतं. आपला देह सुद्धा नाशिवंत आहे, त्याला कळतंय, कळतंय पण वळत नाही. काय म्हणताय पहा, नश्वर जाणून म्हणे माझे, हे नश्वर आहे हे कळत असून सुद्धा हे सगळं माझं आहे माझं आहे म्हणतो. नश्वर जाणोने जाणोने म्हणे माझे, व्यर्थची अभिमाने पुंजे, माथा प्रपंचाचे ओझे, कुटुंब काबाडी श्रीराम. हे नश्वर आहे कळून सुद्धा व्यर्थ त्याने अभिमान घेतला की मी आहे म्हणून. आता तू गेला तर काय प्रपंच राहतो का? प्रपंच चालूच राहणार आहे. अहो माणसं गेले ना तर ते रडतात घरातले माणसं, ठीक आहे, नेतवर रडले ठीक आहे, पहिल्या दिवशी रडले तर ठीक आहे, पण दुसरी दिवशी घरातला टीव्ही चालू, पाहणं चालू, कुणी आलं लांबून सुरू, काय आपल्यापासून घरातलं काय अडलंय? खाणं आहे, जेवण आहे, अमुक आहे, फक्त आम्ही घरात शिजवत नाही, शेजारचे आणून देतात, पण आम्ही खाणारच नाही. कारण हे शरीर अन्नमय आहे, या शरीराला खाल्ल्याशिवाय भाग नाही आहे. ते तुम्ही घरातलं शिजवलेलं खा का बाहेर न खा, म्हणजे बाकी सगळं आहे, खाणं पिणं चालू आहे, झोप चालू आहे, विश्रांती चालू आहे, पाहणं चालू आहे, फोनवर बोलणं चालू आहे, काय थांबलंय? हा मनुष्य गेला, ह्याला वाटत होतं माझ्या वाचून अडलंय, त्याच्या वाचून काही अडत नाही, पण ह्याला अभिमान आहे ना. नश्वर जाणोने म्हणे माझे, व्यर्थचे अभिमाने फुंजे, माथा प्रपंचाचे ओझे, कुटुंब काबाडे श्रीराम. जे जयाचे मनोगत तया होय त्याचे प्राप्त, म्हणून हे विषय आसक्त तया स्वहित नाही. जे जयाचे मनोगत, जे जे त्याच्या मनामध्ये चाललंय, काय म्हटलंय बघा, मनी वसे ते स्वप्ने दिसे, बरोबर की नाही? आपल्या मनात जे विचार चालले तसे स्वप्न पडतात. तसंच मनामध्ये जे विचार चालले त्या मनामध्ये जर विषय वासनाच असेल तर ते मन विषयात्मक होऊन जातं. काय म्हटलंय बघा, जे जयाचे मनोगत तया होय तेची प्राप्त, म्हणून विषयी आसक्त तया स्वहित नाही. म्हणून विषयासक्त झालेल्या माणसाला त्याचं स्वहित कळत नाही.
एवं सुकोनी आत्मज्ञान दृढ धरले विषय ध्यान, यासी म्हणते अज्ञान. नेमस्त शिष्याने विचारलं, गुरुची कृपा झाल्यानंतर ज्ञान प्राप्त होतं, पण ते ज्ञान प्राप्त होतं तेव्हा जातं काय? तर हे एवं चुकोनी आत्मज्ञान दृढ धरले विषय ध्यान, यासी म्हणजे अज्ञान नेमस्त शिष्या. शिष्या, जर तुझं मन अजून त्या विषयातच गुंतलेलं असलं तर अजून तुझ्याकडे अज्ञानी अवस्था आहे. या अज्ञानी अवस्थेतनं तुला सज्ञान अवस्थेत जायचंय. आता ऐसे अज्ञान, आता हे ऐसे अज्ञान तयासी निरसी ते ज्ञान, तया ज्ञानाचे लक्षण ऐका सांगतो. असं हे अज्ञान जाण्यासाठी ज्ञानाची प्राप्ती करणं आवश्यक आहे. म्हणजे ज्ञानाची प्राप्ती झाली तर ज्ञानाचं लक्षण काय ते आम्हाला सांगा. कशाला ज्ञान म्हणतायत ते सांगा. म्हणजे त्या ज्ञानाची प्राप्ती झाली की अज्ञान नाहीच होतं, पण ज्ञान कशाला मिळतं म्हणतात ते सांगा. ज्ञान कशाला म्हणतात ते आता ऐका. मी आत्मा ऐसे जाणीजे, तया ज्ञान ऐसे बोलले. मी कोण आहे? हा पंचभौतिक देह म्हणजे मी नाही, तर मी म्हणजे आत्मा आहे. आणि तो सुद्धा आत्मा कसा आहे? विषयात रंगलेला आत्मा नाही. मी म्हणजे चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, आनंद स्वरूप असा मी आत्मा राम आहे, आत्मा आहे. मी आत्मा ऐसे जाणजे, तया ज्ञान बोलजे, हे ज्ञान झाले असं जे अज्ञान कैचे श्रीराम. हे ज्ञान ज्याला प्राप्त झालंय की चिदानंद स्वरूपम शिवोहम शिवोहम, हे ज्ञान ज्या माणसाला झालंय त्याच्याजवळ अज्ञान शिल्लक राहत नाही. बरं म्हणाले, हे आत्मा मी असा चिदानंद स्वरूप आत्मा आहे हे जाणण्यासाठी काय करावं? कळलं की मी कोण आहे? तर म्हणले चिदानंद स्वरूप आत्मा मी आहे. मग मी चिदानंद स्वरूप आहे हे कळण्या, ए निरंजन, एक कुर्सी उधर रख दो, इधर भी खाली कुर्सी वो भी पीछे लेकर रखो, एक कुर्सी भी ले लो, वो नीचे रखो थैली, हाँ पीछे.
आता हा चिदानंद स्वरूप आत्मा म्हणजे मी आहे हे जाणण्यासाठी काय करावं? आत्मा पावयाची खूण, आधी पहावे मी कोण, आपणासी पाहता पूर्ण समाधान बाणे श्रीराम. हा आत्मा म्हणजे मी आहे हे कळण्यासाठी काय करावं? आधी मी कोण आहे हे जाणावं. मी कोण आहे? तर मी हा पंचमहाभूतात्मक देह नाही. म्हणजे जसं आपल्याला केजी शिकवलंय, हे नाक म्हणजे मी नाही, डोळे म्हणजे मी नाही, माझे डोळे, माझं कान, माझं शरीर, म्हणजे शरीर म्हणजे मी नाही. असं करत करत ज्यावेळेस जातो तेव्हा आत्मा म्हणजे मी आहे इथपर्यंत आपण पोहोचतो. आपणासी पाहता पूर्ण समाधान बाणे श्रीराम. देह माझे ऐसे जाणतो. आता पुन्हा तिथं झालं, आता आपण जे बोललो केजीतलं वाक्य, देह माझे ऐसे जाणतो, ज्याला कळतं की हा देह म्हणजे मी नाही, हा माझा देह आहे. लक्षात आलं का? हा देह म्हणजे मी नाही, हा माझा देह आहे. बुद्धी म्हणजे मी नाही, माझी बुद्धी. मन म्हणजे मी नाही, माझं मन, माझं चित्त, माझा अहंकार म्हणजे ते मी नाही आहे. एक एक गोष्ट ते आता समजवत सांगतायत की आत्मा म्हणजे मी हे करण्यासाठी एक एक काय जाणावं. देह माझे ऐसे जाणतो तरी जाण देहा वेगळाच तो, धणी गुरु माझे म्हणतो तो गुरु नव्हे श्रीराम. ज्यावेळेस तो म्हणतो का आपण एखाद्याला विचारलं तुमचे गुरु कोण, म्हणजे कोणी म्हणतं गजानन महाराज, कोणी म्हणतंय स्वामी समर्थ, कोणी काय म्हणतं. म्हणजे ज्या अर्थी तू दुसऱ्याला गुरु म्हणतोस त्या अर्थी गुरु तू नाहीस, तू शिष्य आहेस, तू म्हणजे गुरु नाहीस. तू अज्ञानी अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला गुरुची आवश्यकता आहे आणि आपल्याला गुरु प्राप्त झाल्यानंतर आपलं अज्ञान नाहीसं होईल म्हणून तू गुरुला शरण गेलाय. ज्या अर्थी तू म्हणतो हे माझे गुरु आहे, त्या अर्थी गुरु म्हणजे तू नाही. देह माझे ऐसे जाणतो तरी जाण देहा वेगळाच तो, धणी गुरु माझे म्हणतो तो गुरु नव्हे श्रीराम. सर्व पदार्थ धणी जाणे तरी तो पदार्थ होऊन येणे, तैसा आत्मा सकळ जाणे परी तो तया वेगळा श्रीराम. सर्व पदार्थ आपण जाणतो, म्हणजे याला टेबल म्हणतात, याला माईक म्हणतात, याला मोबाईल म्हणतात, हे सगळं जाणतो. मग याचा अर्थ टेबल म्हणजे मी नाही, माईक म्हणजे मी नाही, हे सगळे आपण जसं म्हणतो तसा तो आत्मा या सगळ्याला जाणतोय. म्हणजे सगळे म्हणजे तो आहे का नाही, आपण हे सगळे जाणतो ना, याला टेबल म्हणतात, याला खुर्ची म्हणतात, याला हे म्हणतात, पण खुर्ची म्हणजे आपण नाही. तसा हा आत्मा सगळ्याला जाणतो म्हणजे तो त्याच्यापेक्षा वेगळा आहे का नाही? हा.
सर्व पदार्थ धणी जाणे तरी तो पदार्थ होऊन येणे, तैसा आत्मा सकळ जाणे परी तो तया वेगळा श्रीराम. मी कोण ऐसे पाहता, मी कोण असा आपण ज्या वेळेला विचार करायला लागतो त्यावेळेला कळतं देह तो माईकाची वार्ता. हा देह म्हणजे नश्वर आहे हे आपल्याला कळतं. आपण आपला शोध घेता आपण जे मिथ्या, आपण आपला शोध घ्यायला लागलं तर आपल्याला कळतं की मी कुणीच नाही आहे. म्हणजे माझा हा देह, ह्या शरीरामध्ये असलेली पंचमहाभूत, हे या शरीरात जी माती आहे, मातीपासून देह झाला आहे. आपण म्हणतो एखाद्याचं शरीर गेल्यानंतर जड होतं उचलायला, म्हणतो माती, ह्या देहाची माती जड आहे. माती माती मिसळून जाते, यामध्ये पाणीचं जे जलतत्व आहे ते जलतत्वामध्ये मिसळून जातं. असं सगळं म्हणजे जर आपण शोधायला गेलो तर आपणच मिथ्या आहे हे लक्षात येतं. देही शोधिता मी पण उडे, मार्ग लागला आणखीकडे, मुळाशी जाता बापुडे, तो कोठेच नाही श्रीराम. देहाचा शोध घेताना आपला मीपणा नाहीसा होऊन जातो. मी काहीच करत नाही, मी चालतो म्हणतोय, पण पायातली शक्ती त्याची आहे हे कळतं. म्हणजे आपला जो मीपणा म्हणजे अहंकार आहे, मी करतो मी करतो मी करतो, शोध घ्यायला लागल्यानंतर कळतं मी काहीच करत नाही, सगळं चाललंय. ते झाडाचे ही पान हाले त्याची सत्ता, त्याच्या सत्तेने सगळं चाललंय हे कळतं. देही शोधिता मी पण उडे, असा देहाचा शोध घ्यायला लागल्यानंतर आपला मीपणा म्हणजे अहंकार नाहीसा होऊन जातो. देही शोधिता मी पण उडे, मार्ग लागला आणखीकडे, मुळाशी जाता बापुडे, तो कोठेच नाही श्रीराम. असा मीचा शोध घेत घेत मुळापर्यंत गेल्यानंतर कळतं मी काहीच नाही आहे, मी कुणीच नाही आहे, आहे तो चिदानंद स्वरूप परमात्मा एक आहे. देहसंगी वृत्ती म्हळे शुद्ध ज्ञान झाकोळे, आपणा नेणता आंदोळे, जीवदुःखे श्रीराम. मग काय झालंय तर हा आत्मा मी चिदानंद स्वरूप आहे हे विसरून गेला आणि मी देह आहे असं म्हणायला लागला. म्हणजे त्याची देहबुद्धी जागृत झाली. सद्गुरूच्या कृपेने आपली देहबुद्धी नाहीशी होऊन जाते आणि आपल्याला आत्मबुद्धी येते. आत्मबुद्धी म्हणजे आत्मा म्हणजे मी. आत्तापर्यंत आपण काय म्हणत होतो, हा देह म्हणजे मी. गुरुची कृपा झाल्यानंतर आपण काय म्हणणार, देह म्हणजे मी नाही, आत्मा म्हणजे मी आहे. या अवस्थेला आपण पोहोचतो. आता देह म्हणजे मी अशी जी त्या देहाशी तादात्म्यता याची झालेली जीवाची, त्यामुळे त्याला सगळं दुःख भोगावं लागतं.
आपली शुद्धी घेवत होता आपण आत्माची तत्वता, बंधची नाही मुक्तता होईल कैची श्रीराम. असा आपला आपण शोध घ्यायला लागल्यानंतर आपल्याला कळतं की आपण म्हणजे आत्मा आहोत. तो चिदानंद स्वरूप आहे. सदा संचला येतना जात काही, हा सदैव राहणारा आत्मा म्हणजे आपण आहे. असं ज्या वेळेला आपल्याला कळतं त्यावेळेला एक गोष्ट आपल्याला कळून जाते की मला बंधनच नाही, मग मुक्ती कुठली? बंधन असेल तर मुक्ती आहे ना. आपण आपल्या कल्पनेने बांधलेलो असतो. आपणच आपल्या कल्पनेतनं मोकळे झालो की आपण मुक्त होतो. आपण कल्पनेने बांधलं असतो म्हणजे कसं, अहो अमुक ठिकाणी लग्न आहे, त्याची पत्रिका आली आहे म्हणजे आपल्याला जायला पाहिजे, मग ते सगळं झालं, रिझर्वेशन काढायला पाहिजे, आणि पुन्हा म्हणतो काही नाही हो, नुसतं फोन केला तर चालतं, झालं, पैसे वाचले, जाणं येणं वाचलं, सगळं वाचलं. जाणार आहे असं म्हणणार आहे मीच, आणि नाही गेलं तरी चालतं असं म्हणणार सुद्धा मीच. आपल्या कल्पनेने आपल्याला बांधलेलं आहे. नाही नाही मला हे सगळं करायला पाहिजे, करा, तुम्हीच करा सगळं, आपल्याला काय करायचं. आपली शुद्धी घेवो जाता आपण आत्माची तत्वता, बंधची नाही मुक्तता होईल कैची श्रीराम. जन्म मृत्यू माईक भ्रांती हे आले आत्मप्रचिती. मग आपल्याला आत्मप्रचिती काय आहे बघा, तीन प्रचिती आहे. एक शास्त्र प्रचिती आहे, म्हणजे शास्त्रामध्ये असं असं सांगितलंय. शास्त्रामध्ये काय सांगितलंय? चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, हे शास्त्रामध्ये सांगितलंय. गुरु आपल्याला काय सांगतात? अरे ते सच्चित स्वरूप जे आहे ना ते म्हणजे तूच आहेस, चिदानंद स्वरूप हे तुझं मूळ स्वरूप आहे, हे गुरु आपल्याला सांगतात. म्हणजे शास्त्र प्रचिती आली, गुरुच्या मुखातनं तेच आल्यामुळे गुरु प्रचिती आली आणि त्याचा अनुभव स्वतःला आला, त्याला आत्मप्रचिती म्हणतात. मग बघा काय म्हणताय, जन्म मृत्यू मायिक भ्रांती हे आले आत्मप्रचिती. जन्मही खोटा आणि मृत्यूही खोटा. मी जन्मालाही येत नाही आणि मरणही पावत नाही, आधी मध्यांतही नाही, निर्गुण आहे गुणात्मा, असा मी निर्गुण निराकार आत्मा आहे. पण जन्मा जसं परमेश्वराला म्हणतात ना, हा त्यांनी जन्माला आला आणि ह्या वेळेला समाधी घेतली असं जे आहे, तर जन्माला येत नाही आणि मरणही पावत नाही. तसं म्हणजे कसं जन्माला येत नाही मरण पावत नाही असं कसं काय सांगता म्हणले तुम्ही? पाणी आहे, वारा आला आणि त्या पाण्यावरती काय निर्माण झाली? लाट निर्माण झाली. समुद्राच्या किनाऱ्यावर जाता का नाही? पाण्यावर लाटा येतात का नाही? मग पाण्यावर लाट जरी आली तरी काय नवीन निर्माण झालंय? आधीही पाणी होतं, लाटेत रूपांतर झालं तरी पाणीच आहे, आणि ती लाट पुन्हा पाण्यामध्ये वारा थांबल्यावर विरून गेली तर पुन्हा पाणीच आहे. निर्माणच झालं नाही तिथे विसर्जनाचा प्रश्न कुठे आला?
तसा आपण जन्माला जाऊन मृत्यूचा विषय कुठं आला? आपण अखंड राहणारा चिदानंद स्वरूप आहे. जन्म मृत्यू मायिक भ्रांती हे आले आत्मप्रचिती अजन्मा तो आदी अंती आपण जे आहे श्रीराम. अजन्मा, जो जन्माला येत नाही असा आदी आणि अंती आपणच आहे. तो परमात्मा म्हणजेच आपण आहोत. पण आपल्याला अज्ञान आहे, हा देह म्हणजेच मी, म्हणून हे सगळं दुःखाचं कारण आहे. अनविता अनुभविता आत्मस्थिती मुळी नाही पुनरावृत्ती, असा अनुभव आपल्याला आला की मग आपण जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं बाहेर पडतो. मी जर चिदानंद स्वरूप आहे, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ बाहो. मग आत्तापर्यंत हा देह 100 वर्ष जगावा असं वाटत होतं, आता हे आत्मज्ञान झाल्यानंतर म्हणतो देह आत्ताच्या आत्ता गेला तरी चालेल. म्हणजे काय झाली, या देहावरची आसक्तीच कमी झाली. राहिला तर राहिला, गेला तर गेला. बरोबर आहे ना? राहिला तर राहिला, काय ठीक आहे, देवाची सेवा करू, गेला तर गेला, कारण हा नश्वरच आहे. मग जो कोणी देवाचा जाणता भक्त आहे तो म्हणतो मी किती दिवस जगेन किती मरेन याचा मी विचार करत नाही. एक क्षणी मरोनी जासे तरी रघुनाथी अंतरलासी. त्या शिष्याने काय मनात ठेवलेलं असतं, मी याच क्षणाला जर मरून गेलो तर परमेश्वराचा म्हणजे मी जे काही देवाची उपासना नंतर करू म्हणतोय, नंतर करायला वेळ कुठे मिळणार आहे? आता हाच क्षण माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे, पुढच्या क्षणाला मी असेल का नाही काय सांगता येईल. अनुभवता आत्मस्थिती मुळी नाही पुनरावृत्ती, या नाव सायुज्य मुक्ती जाण शिष्य श्रीराम. हे ज्याने जाणलं त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त झाली. जेथे शिणली वेदवाणी तो तू आत्मा पूर्णपणे. त्या आत्म्याला जाणता जाणता वेद म्हणाले नेती नेती पराश्रुती. या आत्म्याला जाणण्याचा वेदाने प्रयत्न केला, पण ते ज्याला जाणू शकले नाही असा आत्मा म्हणजे तूच आहेस. जेथे शिणली वेदवाणी तो तू आत्मा पूर्णपणे, सायुज्य मुक्तीचा धणी तुझी एक श्रीराम. तुला सायुज्य मुक्तीचा अधिकारी तू आहेस. ऐकून शिष्य आनंदला म्हणे जन्म सार्थक झाला. शिष्य म्हणाला बरं झालं, हे सगळं ऐकल्यानंतर आता माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतंय. माझा संशय फेडिला सद्गुरु राये. सद्गुरु महाराज, आपण माझ्या मनातला हा जन्म मृत्यूचं जे भय होतं, हा भवसागराचं भय होतं, माझं कसं होईल याचं भय होतं, ते सगळं माझ्या आता मनातल्या शंका निरसन झाल्या. नमस्कार बोलता झाला स्वामी प्रती. हे जी झुड माझे चित्ती बसवा स्वामी. काय म्हणतोय, पाया पडतोय सद्गुरू. आता मला हे सगळं कळलं, पण पक्क झालं पाहिजे. पक्क झालं पाहिजे याचा अर्थ काय? सगळीकडे आता वाळू, नदीच्या किनाऱ्याला तो वाळू आहे, त्याच्यावर पाणी आलेलं असतं, आपण वरती आलो की ते आपले पावलं उघडतात, थोड्या वेळी लाट आलेले पावलं जातात, किंवा मातीचा थर पडला असेल तर त्याच्यावर आपली पावलं उमटतात, थोड्या वेळाने ते पण निघून जातं. पण हीच आपली पावलं जर ओल्या सिमेंटवर पडली, आता रस्त्यावर कामं चालू आहेत, ते सिमेंट ओलं आहे, कामगार निघून गेले, आपला पाऊल त्याच्यावर चुकून पडला, पण चुकून पडला तर तो कायमचा ठसा तिथे राहील. तसं तुम्ही आत्ता मला जे सांगितलंय हे माझ्या मनामध्ये कायम ठसेल, याच्यासाठी मी काय करावं? नुसतं ऐकलं आणि कळलं असं होत नाही हो, ते मनात कायम ठसलं पाहिजे का नाही. नमस्कार पुढची बोलता झाला स्वामी प्रती, हे ते धुड माझे चित्ती बैसवा स्वामी, पुढले समासी दृढ होईल शिष्यासी, श्रोती सावधान कथेसी सावधान असावे. पुढच्या समासामध्ये हे सगळं आपल्याला शांतपणे कळेल, त्याच्यासाठी यायला पाहिजे ना. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गोपाल कृष्ण भगवान की जय. आ.
2 तारखेला चातुर्मास्य कथेची समाप्ती होणार आहे. ज्यांना पहिला दिवस सापडला नसेल कथेचा त्यांनी निदान शेवटचा दिवस तरी कथेला यावं, म्हणजे 2 तारखेला तरी यावं. आता राहिलेल्या 2-3 दिवसात ज्यांना वेळ आहे त्यांनी या, नाहीतर मग 2 तारखेला तरी नक्की या. जय जय रघुवीर समर्थ.